माझ्या आयुष्यात तोपर्यंत कॅमेऱ्याचं पाणी दिसत नाही तोपर्यंत त्याला न्याय मिळणार नाही. एकच न्याय देऊ शकतो.
हे जा.
मला वाटतं माहिती घेऊन त्याच्यावर वक्तव्य करणं योग्य होईल. त्याचं माहिती घेतो, माहिती घेऊन मग त्याच्यावर बोलणं उचित होईल. Thank you. मी आपल्याला अतिशय नम्रतेने सांगतो, आपण जर आज कुठल्याही एसटी बसमध्ये जर बघितलं, यापूर्वी एसटी बऱ्यापैकी रिकामी फिरताना आपण बघितलेली आहे. आज एसटी बसमध्ये बसायला जागा मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तरी पण कुठे जर असं गैरप्रकार कोणी केला असेल तर त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल.
दादा, या सगळ्या लाडक्या बहिणी योजनेच्या मुद्द्यावर विरोधकांकडनं देऊ अशा स्वरूपाचं विरोधकांचं
बघा, आता एवढ्या पाठीमागच्या काळामध्ये ज्या दुर्दैवी घटना झाल्या आहेत त्याचा संपूर्ण Maharashtra ने सर्वांनी निषेध केलेला आहे. अर्थात हे पण आपल्याला बघितलं पाहिजे की ह्या घटना काही आत्ताच झाल्या त्याचं समर्थन नाही, परंतु यापूर्वी अशा घटना झालेल्याच नाहीत का? आकडेवारीवर जाऊन आताची घटना त्याला कमी लेखणं असं बिलकुल नाही, परंतु यापूर्वी पण अशा ज्या काही घटना झालेल्या आहेत त्याच्यावर सरकारच्या वतीने कारवाई केली जाते. त्या पद्धतीने ही परवाची जी काही घटना झाली त्याच्यावर ताबडतोबीने सरकारने ॲक्शन घेतली. जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आली, ज्याने याच्यामध्ये डिले केला त्यांना निलंबित करण्यात आलं, ताबडतोबीने ॲक्शन घेतलेली आहे. आणि आता फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून त्याची सुनावणी होऊन न्यायालय माननीय त्याचा न्यायनिवाडा करेल. जो काही न्यायनिवाडा होईल त्याप्रमाणे पुढची कारवाई केली जाईल. परंतु माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचं अतिशय उत्स्फूर्त स्वागत संपूर्ण Maharashtra च्या बहिणींनी केलेलं आहे. आता याच्यावर पण काही विरोधक राजकारण करतात. एक ज्येष्ठ महिला नेत्या त्यांनी सांगितलं की तुम्ही बहिणींनो, तुम्ही ताबडतोब ते पैसे काढून घ्या, नाहीतर ते पैसे परत जातील. वास्तविक एकदा अकाउंटवर गेलेले पैसे त्या व्यक्तीच्या परवानगीशिवाय ते परत जाऊ शकता का किंवा ते पुढे कुठे जाऊ शकता का? परंतु तुम्ही संपूर्ण Maharashtra च्या महिला भगिनींचा अपमान करतात आणि कारण नसताना आज आपण पाहतो की सर्व बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. एकदा त्या व्यक्तीच्या अकाउंटवर आलेला पैसा जेव्हा त्या पैशांची त्या व्यक्तीला आवश्यकता असेल त्यावेळेस त्याने तो काढला असता, त्याचा वापर केला असता. परंतु तुम्ही लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेची पण परिस्थिती तुम्हाला अपेक्षित आहे का? काही गडबड झाली पाहिजे, कुठे काही घटना व्हायला पाहिजे, चांगल्या योजनेला गालबोट लावण्याचं तुमचे केविलवाणे प्रयत्न आहेत. परंतु मला विश्वास आहे की लोक बिलकुल याला थारा देणार नाहीत. आता परवाला बदलापूरची जी दुर्दैवी घटना झाली त्याच्यावर ताबडतोबीने सरकारने ऍक्शन पण घेतल्या. तिथं तुम्ही बॅनर घेऊन येता लाडक्या बहिणीचे, म्हणजे लाडक्या बहिणी योजनेचा आणि त्याचा काय संबंध आहे? त्याच्यातही तुम्ही खालच्या पातळीवरचं राजकारण करायला पाहता, ही गोष्ट बरोबर नाही आणि Maharashtra तल्या सर्व भगिनी वर्ग हे मान्य करणार नाही.
17 साखर
आपण सांगता असा जर काही प्रकार झालेला असेल तर निश्चितपणे त्याची चौकशी केली जाईल, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. कारण या ज्या सवलतींच्या योजना आहेत, उदाहरणार्थ ज्येष्ठ नागरिकांना 75 वर्षाच्या वरचे जे आमचे वृद्ध आजी आजोबा आहेत त्यांना मोफत प्रवास आहे, विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरामध्ये पास दिले जातात, त्याच्यासोबतच महिला वर्गाला 50% जी सूट दिली जाते याची सरकारच्या वतीने ST महामंडळाला प्रतिपूर्ती केली जाते आहे. म्हणजे हे जे काही सवलत दिली गेली त्या सवलतीचं जे काही रक्कम आहे ती रक्कम सरकार ST महामंडळाला प्रतिपूर्ती करते आणि म्हणून या अतिशय पवित्र योजना आहेत आणि अशा योजनेमध्ये जर कोण चुकीचं काम करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
नियोजन करण्यात आलेलं आहे. किती लोकांची आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात?
आलेली आहे?
Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज महिला सक्षमीकरण या संदर्भामध्ये महायुतीच्या सरकारने अनेक चांगले निर्णय केलेले आहेत. पर्टिक्युलर महिलांच्या संदर्भामध्येही अनेक चांगल्या योजना केल्या, त्याची प्रभावी अंमलबजावणी संपूर्ण Maharashtra मध्ये प्रगतीपथावर आहे. त्याचाच एक भाग म्हणून माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याने या योजनेचं संपूर्ण Maharashtra च्या बहिणींनी अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. Maharashtra च्या अनेक भागांमध्ये अशाच प्रकारचे कार्यक्रम संपन्न होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या नाशिकमध्ये हा महामेळावा आणि विशेषतः महिला भगिनींचा संपन्न होतो आहे. मला वाटतं की एका 50 ते 75 हजार महिला भगिनींची बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. काल रात्री थोडासा जास्तीचा पाऊस आपल्या नाशिकमध्ये झाला, तरी पण ज्या काही उपाययोजना आहेत आपण पाहतो आहोत की त्या सर्व उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत आणि गावोगाववरनं महिला भगिनी अतिशय उत्स्फूर्तपणे नाशिककडे यायला निघालेल्या आहेत.
Thank you. दादा, ज्येष्ठ नागरिक.